माझ्या मते एका नवरीसाठी ही एक परफेक्ट साडी आहे. जर नाईट फंक्शन असेल, रात्रीचं लग्न असेल तर त्याच्यात ही अतिशय उठून दिसणारी अशी साडी आहे आणि डेसाठी ही तर आहेच. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा मोरपिसी कलर आणि त्याला पण रेड कलरची छान अशी बॉर्डर आहे. पूर्ण साडीवरती वर्क दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण पाहू शकतो की मोरपिसी कलरची बॉर्डर आहे. ब्रायडल वेअर आहे. अतिशय रिच आणि रॉयल लुक असणारी साडी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या कांजीवरम साडी किंवा बँगलोर सिल्क, मँगलोर सिल्क, पैठणी इतक्या व्हरायटी अवेलेबल आहेत आणि सगळ्यावरती ऑलमोस्ट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, होणाऱ्या नवरीसाठी, तुमच्या बहिणीसाठी, आईसाठी, बायकोसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.